Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राज्य शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान अंतर्गत चोपडा तालुक्यातील सर्व गावांना एकत्रित महसूल व सर्वसमावेशक शासकीय सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले. उद्घाटन आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी त्यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधून विविध योजनेचे लाभ व धनादेश प्रदान केले. शिबिरात 1300 ते 1400 नागरिकांनी उपस्थित राहून विविध योजनांचा लाभ घेतला. शासनाच्या विविध विभागांनी एकत्रितपणे सेवा उपलब्ध करून दिल्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या गावातच प्रशासनाची सुविधा सुलभतेने मिळाली. या कार्यक्रमात तहसीलदार चोपडा भाऊसाहेब थोरात, श्री अनिल भवारी, पोलीस निरीक्षक, चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन, गटविकास अधिकारी श्री अनिल विसावे, श्री वीरेंद्र राजपूत, सार्वजनिक बांधकाम विभाग, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर, श्री योगेश पाटील, निवासी नायब तहसीलदार चोपडा, महावितरणचे अभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा, सर्व तालुकास्तरीय अधिकारी, कर्मचारी व मंडळ स्तरावरील यंत्रणा उपस्थित होते. कार्यक्रम संचालन व समारोप सूत्रसंचालन श्री रमाकांत धनगर आणि स्वप्नील कुलकर्णी यांनी केले. या शिबिरामुळे नागरिकांना गावातच प्रशासनाच्या, शासनाच्या विविध सेवा मिळाल्याने प्रशासनाविषयी समाधान व सकारात्मक भावना व्यक्त करण्यात आली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी यज्ञेश पाटील, चोपडा, जळगाव.
एका सण आलेला असतो. सण आला म्हणजे मग आपल्याला त्या दिवसाचा आपला खाडा पडला. पुन्हा जायचं म्हटलं की आपल्याला 50-100 रुपये सहज लागतात. मग चौथ्या दिवशी गेल्यावर नंतर तो भाऊसाहेब भेटला तर आपलं सुदैव. मग हा भाऊसाहेब भेटल्यानंतर आपला कागद दिल्यानंतर तो कागद भाऊसाहेब ठेवून घेतो आणि म्हणतो, ताई, नंतर ये 10-12 दिवसात. त्या 10-12 दिवसात आपण महिनाभर फिरतो त्या कार्यालयाच्या आजूबाजूला. या महिनाभरामध्ये जे साबत शोधणारे असतात दलाल, हे दलाल तिथे वाट ठेवून असतात आणि हे वाट ठेवून आपल्यावर लक्ष ठेवतात की हा माणूस कुठेतरी आपल्याला तावडीत सापडेल, आपल्याशी गोड बोलायला लागेल. मी तहसीलदार महोदयांना मागे सांगितलं, आजही सांगतो की आपल्या कार्यालयामध्ये काही लोक येतात, ते आपल्या अधिकाऱ्यांशी बोलतात, गोड बोलतात, त्यांना चहा पाण्याला घेऊन जातो. आमच्या सर्वसामान्य माणसाला काय वाटतं की याचं आणि साहेबाचं खूप चांगलं आहे. मग तो लागलीच आमचे कागद पाहिले की आम्हाला भेटतो आणि सांगतो, मी काम करून देईन, मग माझं काय ते बोल. हे माझं काय आम्हाला बंद करायचं, यासाठी खरं शासनाने हे कार्यक्रम सुरू केले. बंद झालं पाहिजे ना. पहिली गोष्ट तर आपल्याला तहसीलला जायची गरजच नाही, पंचायत समितीमध्ये जाण्याची गरजच नाही. बरेचशा आमच्या भगिनी गेल्या 5-6 महिन्यापासून त्यांचे पगार आलेले नाही. पगार आले नाही, बरोबर आहे, 5-6 महिने झाले, बरोबर आहे, म्हातारा माणूस आहे, त्याला खर्च लागतो, पण 6 महिने झाले शासनाकडनं पैसे आलेले नाही. आणि आले तरी तुमच्याच खात्यावर येतात. तहसीलदारांकडे येतात का ते पैसे? ग्रामसेवकाकडे येतात का? किंवा कोणत्या पदाधिकाऱ्याकडे येतात का? हे आपल्याच खात्याला येतात. पण गावामध्ये काही दलाल ज्या भावना मनामध्ये, पण मला सांगा तुम्ही की आज जिथे 600-700 फुटावर पाण्याची खोली गेली, भविष्यात जर ती 1000 फुटावर गेली तर 1000 फुटांना पाणी येणार नाही, फक्त क्षार येतील. आणि हे क्षार काय करतील तर आपल्याला वेगवेगळ्या आजार लावतील. म्हणून आपल्याला विनंती करणार, साधं एक उदाहरण देतो, आपल्या मनाला पटलं तर बोला, किंवा कदाचित तुम्हाला वाटलं की उदक हा बुद्धीचे टाकले तारे तोडतोय तर माफ करा, पण साधं घ्या, एप्रिल मे मध्ये आपण लग्नांना जातो, एसटी मध्ये बसलेलो असतो आणि एसटी मध्ये बसलं की आपलं पाणी संपलं आणि आपल्याला जोराची तहान लागली की आपण तो बाटल्या विकणारा, पाणी विकणारा असतो, त्याला बोलवतो, त्याच्याकडे ती थंडगार बाटली 20 रुपयाची आपण विकत घेतो आणि 20 रुपयाची बाटली घेतल्यानंतर त्याचा एक आणि एक थेंब अगदी असं झटकून आपण ते पाणी फेकतो का ती पाण्याची बाटली? आपण एक एक थेंब ते पाणी पिऊन घेतो का? 20 रुपये आपण खर्च केलेले असतात म्हणून आपण त्याचा एक थेंब पितो. पण आपल्या ग्रामपंचायतीने जर नळ सोडले, ते सोडलेल्या नळांना आपण 20 रुपयाची तोटी लावत नाही आणि आपणच ओरडतो दिवसेंदिवस पाण्याची पातळी खाली चाललेली आहे. आपलीच पातळी चालली आहे तर पाण्याची पातळी खाली जाणारच आहे. आपल्याला सुधरावं लागणार आहे, भविष्यासाठी आपल्याला सुधरावं लागणार. शासनाच्या एक भयंकर योजना आहे शेती. आता पूर्वीची शेती आपल्याला परवडणारी नाही म्हणून सायंटिफिकली शेती आपल्याला करावं लागणार. महाराष्ट्र शासन यासाठी आपल्याला पण ट्रॅक्टर लागत असेल तर ट्रॅक्टरला आपण अप्लाय केलं तर आपल्याला ट्रॅक्टर देतं, नांगर देतो, टिलर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.